पेट्रोलच्या नादात ना. जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Bengaluru A P M C Bangalore Yeshwantpura market व दर्शनपुरा मार्केटचे कांदा बाजार भाव आजचे, म्हणजे मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज यशवंतपुरा मार्केटमध्ये सव्वीस हजार दोनशे शहाऐंशी पिशवी व दर्शनपुरामध्ये पंधराशे दहा पिशवी कांदा आवक आली होती. महाराष्ट्रामधील कांद्यांना त्यापैकी काही वकलेत चौतीस ते पस्तीस रुपयापर्यंत विकली गेली, तर त्या खालोखाल बेस्ट क्वालिटी बत्तीस ते तेहतीस रुपये, मोकल साईज तीस ते एकतीस रुपये, मीडियम एकोणतीस तीस रुपये, गोल्टा सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये, गोल्टी तेवीस ते चोवीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. तर विजापूरमधले कांदे बेस्ट क्वालिटी तीन हजार तीस ते बत्तीस रुपये, त्या खालोखाल अठ्ठावीस ते तीस रुपये, तर ॲव्हरेज पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत विजापूरमधले कांद्यांना यशवंतपुरा मार्केटमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.